बाहेर.
बाहेर आहे होय. मग काय काय करायचं गणपतीला आता?
पेपर लावायचा आणि हे खुर्ची इथं सरकवायची आणि बोलायचं
हा. हा. काय बोलायचं?
जोरदार तयारी चालू.
आणि फ्रॉक घालायचा.
हा, उद्या घालायचा का परवा?
नवीन?
नाही, कुर्ता
अगं तसं नाही करायचं. का फ्रॉक घालायचा?
घालूया काय कल माझा कसं कनी उद्या टॉप तो घालायचा टॉप.
हम्म. हम्म.
गणपती बाप्पा येणार आहे का नाही, मग नवीन नवीन ड्रेस घालायचं.
जीन्स घालायचं, जीन्स.
जीन्स हा.
पॅन्ट घालायचं वडून आणि चेन वडायची.
आणि आपण गणपतीचं डेकोरेशन कधी करूया?
परत थांबा की.
हा.
पहिला हे गणपतीला इथं ठेवायचं आणि डेकोरेशन करायचं.
हा, ठेवूया. गणपती आल्यावर करूया डेकोरेशन. नाही, आधी करायचं असतं.
पहिला हे कपडे काढायचे.
का कपडे का काढायची?
चेडू काढायची आणि चेन वडायची आणि जीन्स घालायची घाला.
म्हणजे दुसरे कपडे घालूया वय?
हा.
का आत्ता का?
आता धम करायची आणि पहिला जेवण बनवायची आणि मग डेकोरेशन करायची गणपतीची.
मग लय वेळ होणार जेवण करून.
करूया की भात खाला की आणि मग डेकोरेशन करूया गणपतीचं.
भात खाऊन?
गणपतीचा.
पहिला भात नाही, पहिला डेकोरेशन करायचं गणपतीचा, मग करायचं, मग भात खायचा.
हा.
असं करू.
होय, नाही तर मग देव बाप्पा म्हणतोय मग आधी जेवलासा आणि मग माझं डेकोरेशन केलं सा, होय का नाही?
नाही, पहिला पहिला डेकोरेशन करायचं, मग भात खायचा.
हम्म. होय का नाही?
दाखव फोटो.
काय काय करूया अजून गणपती बाप्पाला डेकोरेशन?
कलर कलर.
हा, कलर करूया. हा.
आणि काय करूया?
व्हाईट कलरचा आणि पिंक कलरचा
वा. हा, व्हाईट आणि पिंक.
हा.
हा.
आणि पिवळा कलरचा
हम्म.
हम्म.
आणि ग्रीन कलर
हम्म.
हा.
आणि व्हाईट कलर
हम्म.
हा.
आणि व्हाईट कलर.
हम्म.
झाला कलर एवढंच?
अगं ग्रीन कलर.
बर.
करूया ना मग आता?
करूया.
हम्म.
डेकोरेशन करूया ना मस्त.
कृष्णाच कपडे घाला आणि तू कृष्ण नाही, जीन्स घाला तुम्ही.
हा. कृष्ण होणार नाहीस तू, मग गणपती बाप्पा करूया तुला.
गणपती बाप्पा बनवूया.
हा, बनवूया तुला.
आणि तू पप्पा सोबत गणपती आणायला जाणार ना मग?
जाना की छोटे छोटे गणपती, छोटे छोटे.
हा, छोटा.
हा, छोट छोट.
पहिला पेपर तरी लावा आणि डेकोरेट करायचं.
डेकोरेट करायचं. हा,
डेकोरेशन.
डेकोरेशन करूया ना.
आणि फटाका फोडायचं नाही का वाजते.
होय, फटाके फोडायचे नाहीत का नाही?
छोटे छोटे.
छोट फोडायचं. हा.
आणि असं पाणी करायची आणि अजम करायचं आणि असं करायचं आणि छोट घ्यायचं बघ, फटाका फोडायचा.
हा. हा. हा.
आणि त्याच्या मुंबली आहे ना, मुंबली.
हा.
असं फटाका कर, तिथं मुंबली नाही गं नका. आणि छोटे छोटे.
जरा दम घे, दम घे.
आणि आता फाडायचे.
असं करायचं होय.
झालं?
झालं.